नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला 2 ते 2 या टिपक्यांच्या साह्याने अगदी सुरेख आणि आकर्षक अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग आपण चौकोन काढून घेऊयात आधी 2 ते 2 टिपक्यांचा. याच्यानंतर आपण मधल्या साईडला अशा प्रकारचा चौकोन काढून घेणार आहोत. आता प्रत्येकच त्या त्रिकोणामध्ये 3-3 रेघा आपण काढणार आहोत. 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि 3, 1, 2 आणि 3. तर आता आपण वरच्या साईडला त्या चौकोनाला समांतर अशा रेघा काढून घ्यायच्या आहेत व चौकोन काढून घ्यायचे आहेत 2 समांतर असे. आता अशाच प्रकारचे चौकोन आपल्याला उरलेल्या तीनही बाजूंना काढून घ्यायचे आहेत. ते काढून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ही रेघा काढून घ्यायच्या आहेत, 3 उभ्या आणि 3 आडव्या. चला तर मग आधी आपण उभ्या 3-3 रेघा काढले प्रत्येकच साईडला अशा प्रकार. चला तर अशाच प्रकारच्या रेघा आपण या काढून रांगोळी कंप्लीट करणार आहोत. तर 3-3 रेघा ह्या अशा प्रकारच्या आपण काढत आहोत. त्याच्यानंतर सर्वच रेघांना आपण आडव्या 3 रेघांना, तर आता लास्टच्या घरामध्ये आपण अशाच प्रकारचे रेघा या काढून घेत आहोत. त्याच्यानंतर आता अशा प्रकारच्या आडव्या लाईन्स या सर्वच रेघांना क्रॉस होतील अशा या 3 रेघा काढणार आहोत. रेघा काढून झाल्याच्या नंतर आपण आता प्रत्येकच चौकोनाचा लास्ट जो जो भाग आहे तिथे आपण गोलाकार अर्धगोल काढता येतील अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण आतल्या साईडला 4 पाकळ्या काढून घेत आहोत आणि फुलाचा आकार हा देणार आहोत. मधल्या साईडला आपण चॉकलेटी रंगाने पाकळ्यांना फुलाच्या रंग देणार आहोत.
व मधल्या साईडला आपण हिरव्या कलरचा टिपका देऊन गोलाकार पसरवून त्यामध्ये लाल रंग भरून घेणार आहोत. आता आधी आपण मधली जे रेघ आहे त्याला एक कळी काढली आणि त्याच्यानंतर चौकोनाच्या रेघा जोडतील अशा पद्धतीने आपण हे अर्धगोल काढून घेणार आहोत. टोटल चार अर्धगोल येणार आहेत आपले. तर अशा पद्धतीने आपण चारही बाजूला आता रांगोळी काढून घेणार आहोत. आता बाहेरील बाजूस जे चौकोन आहेत त्याला पण आपण चौकोनाच्या दोन बाजूंना जोडून अशा प्रकारची डिझाईन ही तयार करून घेणार आहोत. चल तर आता त्या अर्धगोलांच्या मध्ये आपण जो फर्स्ट गोल आहे त्याला लाल टिपका देऊन घेत आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशाच नवनवीन रांगोळ्या नेहमी पाहत राहावं. आपल्या अंगणासमोर, दारासमोर नेहमी रांगोळ्यांनी घर हे सजवत राहा. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व इझिली पाहता येतील. Thank you, thank you so much. आता अशा प्रकारचे चार टिपके देऊन आपण आतल्या साईडने ओढून फूल काढून घेणार आहोत. प्रत्येकच बाजूच अशा पद्धतीने हे फूल काढून घेणार आहोत. अगदी सुरेख सुंदर अशी रांगोळी आहे व काढायला खूपच सोपी अशी आहे. जरूर काढा दारासमोर एकदा तरी तुम्ही ही रांगोळी.
Thank you, thank you so much.